घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साकूर या गावी अकरा तारखेला कान्हा ज्वेलर्स या दुकानात दोन मोटरसायकलवरती पाच जणांनी येऊन साधारण दीड वाजेच्या सुमारास तिथले सोन्या चांदीचे साधारण सहाशे ग्रॅमचे दागिने गावठी कट्ट्याचा धाक दाखवून लुटून नेलेले होते. तसेच त्यांना कोणी पकडू नये म्हणून जाताना हवेत गोळीबार पण केलेला होता. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये तसेच व्यापाऱ्यांमध्ये भयाचे वातावरण तयार झालेले होते. घटनास्थळी तातडीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला सदरबाबत तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा, पारनेर पोलीस स्टेशन आणि घारगाव पोलीस स्टेशन यांनी त्याच दिवशी आरोपितांचा पाठलाग करून दोन आरोपितांना वासुंदे गावाच्या शिकरी शिवारामध्ये ताब्यात घेण्यामध्ये यश आलेलं होतं, परंतु इतर आरोपी हे पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेले होते. आज त्यातील अजय उर्फ भोऱ्या बाळू देवकर, राहणार शिरूर, याला त्याचे चार साथीदारांसह ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी गुन्ह्यात चोरलेलं सोनं साधारण दोनशे ग्रॅम सोनं हे रिकव्हर करण्यामध्ये तसेच एक गावठी कट्टा व दोन राऊंड हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.